ठाणे जिल्ह्यातील आणि मुरबाड तालुक्यातील प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या धानिवली गावातील प्रति पंढरपूर श्री क्षेत्र येथे परमपूज्य कमलनाथ बाबा यांच्या मार्गदर्शनाखाली याही वर्षी आषाढी एकादशीचा सोहळा संपन्न झालाय. आषाढी एकादशीच्या सोहळ्यानिमित्त विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी सकाळी काकड आरती आणि देवाचा अभिषेक झाला. पहाटे चार ते आठ या वेळेमध्ये कोरावळे गावापासून प्रति पंढरपूर धानिवलीपर्यंत शिवाजी महाराज धुमाळ आणि ग्रामस्थ मंडळ कोरावळे यांच्या माध्यमातून दिंडी आयोजित करण्यात आली होती. दिंडीमध्ये मोठ्या संख्येने वारकऱ्यांनी सहभाग घेतला होता. सर्व वारकऱ्यांचा कमलनाथ बाबांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. भगवंतांच्या जयघोषात नगर प्रदक्षिणा सुद्धा घालण्यात आली. दुपारी बारा ते चार या वेळेत मुरबाड तालुक्यातील नामवंत गायकांच्या उपस्थितीत भजन सेवा संपन्न झाली. या आषाढी एकादशीच्या सोहळ्यात प्रवचन, हरिपाठ हेही कार्यक्रम संपन्न झाले. त्यानिमित्ताने कीर्तन सेवेचाही कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यानंतर जागर भजनाने आषाढी एकादशीच्या सोहळ्याची सांगता झाली. पत्रकार भरत दळवी यांनी या आषाढी एकादशीच्या सोहळ्याला भेट दिली. या कार्यक्रमामध्ये मुरबाड तालुक्यातील एम एस डब्ल्यू झालेल्या अरुण टोहके यांचा कमलनाथ बाबांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी कमलनाथ बाबा यांनी प्रति पंढरपूर येथे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम संपन्न होत असतात, तसेच ज्याला पंढरपूरला जायचं जमत नाही तो प्रति पंढरपूरची वारी करतो, अशाही प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिल्या. डोळ्यांचं पारणं फेडणारे प्रति पंढरपूर येथे महाराष्ट्रभरातून वारकरी येत असतात. ठाणे जिल्ह्यातल्या धानिवली गावात येऊन पंढरीच्याच वारीचा अनुभव भाविक येथे घेत असतात. हजारोंच्या संख्येने या गावातील प्रति पंढरपूर क्षेत्राला अनेक भाविक आणि वारकरी भेट देत असतात आणि त्यांचे कमलनाथ बाबा आपल्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून स्वागत करीत असतात. गेल्या अनेक वर्षांची वारीची परंपरा या ठिकाणी जोपासली जात आहे. पंढरपूर वारी आपल्याला करता आली नाही तरी एकदा ठाणे जिल्ह्यात येऊन मुरबाड तालुक्यातल्या ग्रामीण भागात असलेल्या प्रति पंढरपूरची वारी करावी अशी इच्छा अनेक भक्तांची असते.
देवाची द्वारी आज आहे प्रति पंढरपूरची वारी या उक्तीप्रमाणे ठाणे जिल्ह्यातल्या मुरबाड तालुक्यातल्या धानिवली गावातील प्रति पंढरपूर तीर्थक्षेत्रात दरवर्षी आषाढी एकादशीच्या निमित्ताने महाएकादशीचा भव्य कार्यक्रम संपन्न होत असतो आणि या संपूर्ण कार्यक्रमाचे मार्गदर्शक परमपूज्य कमलनाथ बाबा, त्याचप्रमाणे त्यांचे सर्व शिष्य परिवार, अनेक कलावंत कलाकार, भजन कीर्तन असे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतात. अनेक लोक आज पंढरीच्या वारीला गेलेले आहेत, परंतु अनेक लोक आज ठाणे जिल्ह्यातल्या प्रति पंढरपूरच्या वारीकडे प्रस्थान करताना दिसत आहेत. पहाटेपासूनच मोठ्या संख्येने धानिवली या गावामध्ये पांडुरंगाच्या दर्शनासाठी हे लोक येत असतात. आपण बघू शकता पाठीमागे विठ्ठल रुक्मिणीची सुबक, आकर्षक आणि मनाला वेधून घेणारी अशी मूर्ती आपल्याला दिसते आहे. आणि अशा या डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या सोहळ्याच्या निमित्तानं बाबा आपल्या सोबत आहेत, कमलनाथ बाबा आपल्या बरोबर आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होतात. बाबा, भक्तीची फार मोठी परंपरा आहे आपल्या मार्गदर्शनाखाली. काय सांगाल, कोणकोणते कार्यक्रम होतात, लोक कुठून कुठून दर्शनासाठी येतात?
हॅलो, पुरा महाराष्ट्रातून या ठिकाणी लोक येत असतात. श्री क्षेत्र प्रति पंढरपूर धानिवली. माझं नाव आहे कमलनाथ महाराज, कमलनाथ नवनाथ महाराज, प्रति पंढरपूर क्षेत्र धानिवली, मुरबाड तालुका. या येशीवरती असणारा हा वसलेला गाव धानिवली प्रति पंढरपूर असं त्याचं नाव. परंतु दळवी सरांच्या माहितीनुसार, माहिती देण्यानुसार खरोखर या दळवी सरांना प्रत्येक प्रति पंढरपूर या क्षेत्रामध्ये नेहमीप्रमाणे या वारीला नेहमी हजर असतात. ते डोळ्याने या ठिकाणी पाहतात किती लांबवरून लोक येतात, लोका जनता किती लांबवरून येते, अशी त्यांना ती काही गोष्टीची ओढ लागलेली असते. त्याप्रमाणे दळवी सर या ठिकाणी पत्रकार म्हणून या ठिकाणी येत असतात, आमची माहिती घेत असतात. खरोखर ही माहिती देण्यासाठी आम्हाला त्यांनी ते बोल बोलतं करतो. आम्हाला जास्त बोलता येत नाही, पण ते बोलते करतात, एवढे बाकी जरूर आहे. कुठली कुठली माहिती देता तुम्ही, खोटी देता, खरी देता, काय देता, असे ते सर्व आमच्याकडून माहिती काढत असतात. परंतु आम्ही माहिती त्यांना देतो. खरोखर त्यांनी फार लांब लांबून प्रति पंढरपूर क्षेत्रामध्ये खूप लांबून लांबून येत, कोणी आळे फाट्यावरून येतो, कोणी भारतातून येतो, कोणी महाराष्ट्रातून येतो, कोणी ठाणे जिल्ह्यातून येतो, कोणी ठाण्यातून येतो, कोणी विक्रमगडहून येतो, कोणी शहापूरवरून येतो, कोणी याच्या गुजरातवरून येतो. असे लोक या ठिकाणी उपस्थित राहतात. या ठिकाणी चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम त्यांना चांगला आकर्ष वाटतो, म्हणून ते या ठिकाणी आवर्जून आमची थोडीशी बोलताना बोलण्याकरताना ते आम्हाला बोलते करतात, म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांनी सांगितल्यावरून ह्या क्षेत्रामध्ये चोवीस एकादशी होतात आणि खरोखर प्रत्येक कार्यक्रम गोकुळाष्टमी होते, त्याच्यानंतर दत्तजयंती होते, महाशिवरात्रीचा सप्ताह होतो, रामनवमी होते, त्याच्यानंतर मा भागवत सप्ताह होतो. असे सप्ते या ठिकाणी आयोजित केले जातात आणि छोटे मोठे दुसरे कार्यक्रम आहेत ते सुद्धा या ठिकाणी होत असतात. कसे होतात, काय होतात, आम्ही कुठेही मागायला जात नाही, काय नाही काय नाही, एवढे फक्त भाविकांच्या आधारावरून आमचे हे कार्यक्रम सगळे होत असतात. जय प्रति पंढरपूर क्षेत्र धानिवली.
या ठिकाणी लांबून लांबून लोक दर्शनासाठी येतात. पहाटेपासूनच रीघ लागलेली असते. एक भक्त या ठिकाणी आलेले आहेत, डॉक्टर मुंडे. आपल्याला कसं वाटतंय या ठिकाणी आले आल्यानंतर आज आपण प्रति पंढरपूरच्या वारीला सहकुटुंब आलेला आहात, काय सांगाल?
बोला. एक तर आम्ही पंढरपूरला जायला मिळत नाही, त्यानिमित्ताने या ठिकाणी दर्शनाला येतो. बाबांचं पण दर्शन, देवाचं दर्शन होतं, दोन्ही दर्शन एकत्र होतं, बरं वाटतं.
या ठिकाणी बाबांचं दर्शन होतं आणि समाधान झाल्यासारखं वाटतं. अनेक कार्यक्रम होतात, भजन, प्रवचन, हरिपाठ, कीर्तन आणि जे दरवर्षी प्रति पंढरपूरच्या वारीला येतात, भजनामध्ये सहभागी होतात, असे डोंगर नावे गावचे, आगाशी गावचे शेळके महाराज आहेत.
आगाशे
काय सांगाल, कसा अनुभव इथे येतो, कसा आनंद मिळतो, कोणकोणते कार्यक्रम होतात?
पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे. ज्या ज्या भाविकांना पंढरपूरला जायला मिळत नाही त्यासाठी गुरुवर्य कमलनाथ बाबा यांनी या ठिकाणी प्रतिपंढरपूर क्षेत्राची निर्मिती केलेली आहे. आणि जे आबालवृद्ध जे काही भक्त आहेत त्यांना या ठिकाणी येत असतात आणि बाबांचं दर्शन घेतात, बाबांच्या दर्शनाने पुनीत होतात. आणि खऱ्या अर्थाने बाबांचं ज्यांच्या ज्यांच्यावर वरद हस्त आहे त्यांना कुठल्याही प्रकारची काही कमी पडत नाही, हा माझा स्वतःचा अनुभव मी या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून इथे बाबांनी मागाशी सांगितलं की सर्वच कार्यक्रम इथे राबवले जातात आणि मी स्वतः त्या कार्यक्रमाला उपस्थित असतो. नुसता असं काही खोटं सांगतो अशातला भाग नाही. प्रत्येक कार्यक्रमाला बाबांच्या समवेत मी असतो आणि प्रत्येक कार्यक्रमाला मी उपस्थित राहतो. सकाळी साडेसात वाजता मी इथे आलेलो आहे. रात्री कीर्तन झाल्यानंतर दहा वाजता मी माझ्या घरी जाणार आहे. बाबांना सांगितलेलं आहे, पूर्ण दिवस मी पंढरपूरला जशी लोकं त्या ठिकाणी जाऊन जसं मनोरंजन करतात किंवा त्यांच्या मनाला समाधान लाभण्यासाठी भगवंताचं नामस्मरण करतात, त्याप्रमाणे मी इथे अखंड दिवस राहून माझं नामस्मरणामध्ये मी दंग झालेलो आहे आणि बाबांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असंच राहावं. या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला पाहिजे तेवढा आनंद मिळतो म्हणून आम्ही येत असतो.
जसं पंढरपुरामध्ये अनेक भाविक जातात, रिंगण घालतात, फुगडी झिम्मा तिथे सजतो, मोठ्या प्रमाणामध्ये मनोरंजन होतं, वेगवेगळ्या प्रकारचे खेळ बघायला मिळतात आणि तशाच प्रकारचं वातावरण पंढरपूरला जर जायला मिळालं नाही तर पांडुरंगाला जणी जणू काही प्रति पंढरपुराची निर्मिती केलेली आहे. असं धानिवली गावात हे प्रति पंढरपूर आहे आणि त्या ठिकाणी शेळके महाराज आणि अनेक भाविक भक्तगण मोठ्या संख्येने येतात आणि पांडुरंगाचं या ठिकाणी दर्शन घेतात आणि त्याचा जयघोष करतात. पुंडलिक वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, आप अपने गुरु महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज सद्गुरु महाराज की जय.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.